नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा वाराणसीमधून उमेदवारी अर्ज दाखल. अर्ज दाखल करण्यापूर्वी मोदींनी केली गंगापूजा आणि कालभैरवाची आरती. मुंबईतील घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेमध्ये मृतांचा आकडा चौदा, तर पेट्रोल पंप मालक आणि जाहिरात कंपनी विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. नांदेडमध्ये भंडारी फायनान्समध्ये आयकरच्या छाप्यात एकशे सत्तर कोटींची मालमत्ता जप्त. Nashik महानगरपालिकेतील भ्रष्टाचाराबाबत संजय राऊतांचं पंतप्रधानांसह उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना पत्र. मुख्यमंत्री आणि त्यांच्या मर्जीतल्या बिल्डर्सकडून आठशे कोटींचा घोटाळा झाल्याचा राऊतांचा आरोप. मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे बोगस मतदानाची तक्रार करण्यात आली आहे. परळी, केज, पाटोदा, आष्टी, धारूरमध्ये बोगस मतदानाचा आरोप. बीडच्या काही तालुक्यांमध्ये फेर मतदान घ्या अशी बजरंग सोनावणे यांची मागणी. मुंबई पोलिसांना तिघांजवळ कोट्यावधींचं मेफेड्रोन सापडलं. राजस्थानची लिंक मिळताच छापा टाकला अन एकशे चार कोटींचा साठा जप्त. भाजपला बहुमत मिळणेही अवघड. India Aghadi ला दोनशे चाळीस जागा, पृथ्वीराज चव्हाणांचं भाकीत. अभिनेता सलमान खानच्या घरावर गोळीबार केल्याप्रकरणी मुंबई पोलिसांकडून सहाव्या आरोपीला अटक करण्यात आली. Yamini Jadhav यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची worli तील जांभोरी मैदान येथे जाहीर सभा. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.